हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या youtube चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचे पाच प्रकारचे गळे बघणार आहोत, जे की आपल्याला कट करता यायलाच पाहिजेत. कोणताही ब्लाऊज शिवायचं म्हटलं तर हे गळे आपल्याला कटिंग करता यायलाच पाहिजेत. तर चला मग आजची या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचा पान गळा, मटका गळा, गोल गळा, चौकोनी गळा आणि पंचकोनी गळा, जे की कोणताही ब्लाऊज शिवायचं म्हटले तर कोणतीही डिझाईन तयार करायची म्हटले तरी हे गळे आपल्याला कट करता यायलाच पाहिजेत. तर ते कसे कट करायचे काही टिप्स सांगणार आहेत, ट्रिक्स सांगणार आहेत, ज्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हालाही परफेक्ट असे गळे कटिंग करता यायलाच पाहिजेत. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर इथं बघू शकता मी अशा पद्धतीने बंद साईडचा पेपर घेतलेला आहे आणि बंद साईडने आपल्याला पाठीमागचा भाग टाकायचा आहे. ओके, तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे बारा, तर त्यात आपण एक इंच ॲड करणार आहोत तेरा. तर अशा पद्धतीने बंद साईडने टेप ठेवायचा आहे आणि तेरा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि बंद साईडने शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर देखील आहे आपला साडेपाच इंच आणि इथून खाली मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर मुंडा देखील आहे आपला साडेपाच इंच. तर मुंडीची मार्किंग केलेली आहे. इथं आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर तीस साईजचं ब्लाऊज घे ब्लाऊजचं माप घेणार आहे तुम्ही, तर तीसचा चौथा भाग करून घेत आहे साडेसात आणि त्या दोन इंच ॲड करणार आहे साडेआठ आणि साडेनऊ. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडेनऊ इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, तर त्यामधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि नऊ इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे ना त्यावरतीच आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओके, तर मुंड्याला गोलाकार देण्यासाठी या काटकोनातून हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने हा गोलाकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ओके, तर गळ्याची कटिंग करण्यासाठी आणि मार्किंग करण्यासाठी बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे. अशा पद्धतीने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोल गळा आहे आपला दहा इंच. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि दहा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. ओके, तर पहिला गळा आपण कट करणार आहोत आणि मार्किंग करणार आहोत तो म्हणजे आपला गोल गळा. तर हा गोल गळा कसा मार्किंग करायचा आणि कसा कटिंग करायचा खूप सोपी पद्धत सांगणार आहे.
तर या काटकोनातून अशा पद्धतीने पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हलकी हाताने हा गोल आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर कटिंग करून झाल्यावरती तुम्हाला दाखवते मी हा गोल गळा परफेक्ट असा आपला तयार झालेला आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. अगोदर हा जो खालच्या साईडचा भाग आहे हा कटिंग करून घेऊयात. ओके, मार्किंग केलेलं आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता परफेक्ट असा हा गोल गळा तयार झालेला आहे, बघू शकता अशा पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे आणि फक्त पाऊण इंचाला मार्किंग करून काटकोनातून अशा पद्धतीने हा आपण शेप दिलेला आहे आणि आकार दिलेला आहे त्यावरतीच कटिंग करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने पहिला गळा आपला कटिंग करून झालेला आहे. बघू शकता दुसरा गळा कट करण्यासाठी तुम्ही पेपर घेतलेला आहे, मार्किंग त्याच पद्धतीने सेम केलेली आहे आणि कटिंग करून घेतलेली आहे. तर बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आपल्याला आणि ब्लाऊजचा जो काही खोल गळा आहे तो टाकायचा आहे. तर इथं घेते मी दहा इंच. तर अशा पद्धतीने दहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि त्यावरती आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओके, तर हा जो गळा आहे तो चौकोनी आपल्याला कट करायचा आहे आणि मार्किंग केलेली आहे, बघू शकता चौकोनी मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. तर चौकोनी गळा सगळ्यात सोपा आहे कटिंग करण्यासाठी. बघू शकता बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा जो काही खोल गळा आहे तो टाकायचा आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता हा चौकोनी गळा आपला कट करून झालेला आहे. तर बघू शकता कटिंग करून झाल्यावरती परफेक्ट असा हा चौकोनी आकार देऊन झालेला आहे आणि कटिंग सुद्धा करून झालेला आहे. तर तिसरा गळा कटिंग करण्यासाठी बघू शकता इथे मी पेपर घेतलेला आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोलगळा टाकायचा आहे. तर ब्लाऊजचा खोलगळा घेत आहे इथे मी दहा इंच. तर अशा पद्धतीने दहा इंचाला मार्किंग करायचे आहे बंद साईडने तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग केलेले आहे आणि ब्लाऊजचा खोलगळा टाकलेला आहे दहा इंच. तर अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे. हा जो तिसरा गळा आहे तो कट करणार आहोत आपण पानगळा. तर त्यासाठी काही महत्त्वाचे टिप्स सांगणार आहेत, ज्या जर तुम्ही अशा पद्धतीने मार्किंग केले आणि त्या पद्धतीने जर आकार दिला तर तुमचाही गळा परफेक्ट असा पानगळा कट होणार आहे. तर शोल्डरपासून खाली अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने आणि तिथून पुढे अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि त्या त्याच पद्धतीने खालच्या साईडने देखील अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुढे अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि या काटकोनातून पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे बघा अशा पद्धतीने. आणि मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने हलकी हाताने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बघू शकता, अगोदर फेंट हा आकार देऊन घ्यायचा आहे आणि नंतर मग डार्क आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने डार्क हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता परफेक्ट असा पानगळा आपला हा तयार झालेला आहे. ओके, तर आकार दिलेला आहे त्यावरच अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेऊयात. तर या पद्धतीने जर हा गळा तुम्ही कट केला तर अशा पद्धतीने तुमचा हा गळा तयार होणार आहे, परफेक्ट असा पानगळा तयार होणार आहे. तर कटिंग करून झाल्यावरती बघू शकता अशा पद्धतीने हा आपला पानगळा तयार झालेला आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी जे नवीन शिकत आहे त्यांना देखील सहजच कटिंग करता येईल जर तुम्ही या ट्रिक फॉलो केल्या तर. तर चौथा गळा कटिंग करण्यासाठी बघू शकता तर मी पेपर घेतलेला आहे. तर बंद साईडने सेम त्याच पद्धतीने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोल गळा टाकायचा आहे. तर ब्लाऊजचा खोल गळा घेतलेला आहे तर मी दहा इंच. ओके, तर दहा इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि त्यावरती आखून घ्यायचं आहे. ओके, तर हा जो चौथा गळा आहे तो आपण मटका गळा तयार करणार आहोत. तर त्यासाठी अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. वरच्या साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि इथून पुढे आपल्याला अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि खालच्या साईडने देखील अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने आणि इथून पुढे अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि या काटकोनातून पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे बघा. तर मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने हलक्या हाताने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने बघू शकता, एकदम हलक्या हाताने.
ओके, तर बघू शकता परफेक्ट मटका आकार आपला देऊन झालेला आहे. तर आकार दिलेला आहे त्यावरतीच अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, फक्त ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला देखील अशाच पद्धतीने परफेक्ट गळे कटिंग करता येणार आहेत. तर बघू शकता कटिंग करून झाल्यावरती हा बघू शकता अशा पद्धतीने मटका गळा आपला तयार झालेला आहे. तर पाचवा गळा कटिंग करण्यासाठी बघू शकता पेपर घेतलेला आहे आणि बंद साईडने त्याच पद्धतीने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोलगळा टाकायचा आहे. तर ब्लाऊजचा खोलगळा घेणार आहे आपण इथं दहा इंच. ओके, तर दहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने आखून घेतलेला आहे. तर हा जो काही पाचवा गळा आहे हा आपण पंचकोनी गळा कट करणार आहोत. तर हा आकार कसा द्यायचा हे सांगते. तर खालच्या साईडने तीन इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने. मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने बंद साईडने जोडून घ्यायचा आहे. बघू शकता हा पंचकोनी गळा. तर मार्किंग केलेले आहे, बघू शकता मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घेतलेला आहे आणि त्यावरतीच कटिंग सुद्धा करून घ्यायचे आहे. ओके, तर बघू शकता हा पंचकोनी गळा आपला तयार झालेला आहे अशा पद्धतीने. ओके, तर बघू शकता पहिला गळा कट केलेला आहे गोल गळा, दुसरा गळा कट केलेला आहे चौकोनी गळा, हा आहे चौकोनी गळा, तिसरा गळा आहे पानगळा आणि चौथा गळा आहे मटका गळा आणि पाचवा गळा आहे पंचकोनी गळा. तर अशा पद्धतीने पाच गळे आपण कट केलेले आहेत खूप सोप्या पद्धतीने. अशा पद्धतीने पान गळा, मटका गळा, पंचकोनी गळा, गोल गळा आणि चौकोनी गळा हे अशा पद्धतीने कटिंग करून झालेले आहेत. तर खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत हे गळे कसे कटिंग करायचे, मार्किंग कशी करायची, आकार कसा द्यायचा. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू तशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.